कवठेमहांकाळ तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून नागरिकांना मानसिक त्रास, कारवाई करण्याची मागणी. कवठेमहांकाळ तहसील कार्यालयातील रेकॉर्ड शाखेतील कर्मचाऱ्याकडून नागरिकांना मानसिक त्रास दिला असल्याची असल्याच्या तक्रारी वारंवार तहसील कार्यालयाकडे येत असतात, परंतु सदर तक्रारीकडे तहसीलदार यांच्याकडून नेहमीच दुर्लक्ष होत असतं. म्हणून तर अशा तक्रारींचे प्रकार वारंवार घडत असतात. कवठेमहांकाळ तहसील कार्यालयातील रेकॉर्ड शाखेतील सर्व कर्मचारी हे कंत्राटी आहेत. सदरचे कर्मचारी हे कवठेमहांकाळ तहसील कार्यालयातल्या एका कर्मचाऱ्यांच्या मर्जीतले व नातेवाईक आहेत. एखादा नागरिक हे फेरफार व इतर कागदपत्रांसाठी रेकॉर्ड शाखेत आले असता त्यांना अर्ज हे टपालात देण्यात सांगितले जाते आणि आठ दिवसांनी या, पंधरा दिवसांनी या असे त्यांना हेलपाटे मारायला लावतात. परंतु जे लोक पैसे देतात त्यांना मात्र हे कर्मचारी लगेच कागदपत्रे देतात. या वृत्तीला कुठेतरी आळा बसला पाहिजे अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने केली आहे. मिरज येथील एका ऐंशी वर्षाच्या व्यक्तीने रेकॉर्ड शाखेतील एका कागदपत्रासाठी अर्ज केला होता. या कर्मचाऱ्याने त्यांना अर्ज सादर सदर अर्ज टपालात देऊन आठ दिवसांनी येण्यास सांगितले. सदरची व्यक्ती ही आज मंगळवार रोजी आपली कागदपत्रे नेण्यास सदर रेकॉर्ड शाखेत सकाळी उपाशी आले होते, परंतु या शाखेतील कर्मचाऱ्यांनी त्यांना सकाळपासूनच ताटकळत ठेवले. पाच वाजले तरी त्यांना कागदपत्रे दिली नाहीत. अशा प्रकारे या कर्मचाऱ्याकडून नागरिकांना नेहमी मानसिक त्रास दिला जात असतो. रेकॉर्ड शाखेतील कर्मचाऱ्यांविषयी तहसीलदार यांच्याकडून वारंवार तक्रारी करून सुद्धा तहसीलदार यांच्याकडून आजतागायत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे या कार्यालयात घडणाऱ्या अशा प्रकारच्या प्रकारांना सर्वस्वी जबाबदार तहसीलदारच आहेत, कारण तहसील कार्यालयातील कुठल्याही कर्मचाऱ्यांवर तहसीलदार यांचा अंकुश राहिलेला नाही. उलट अशा कृत्येला कृत्याला तहसीलदार यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असतो का? वारंवार तक्रार करून सुद्धा रेकॉर्ड शाखेतील कर्मचाऱ्यांवर तहसीलदारांची एवढी मेहरबानी का, असा संतप्त सवाल संदीप मोरे यांनी उपस्थित केला आहे. सदर प्रकरणाची त्वरित चौकशी करून रेकॉर्ड शाखेतील या मर्जीतल्या कर्मचाऱ्यांवर त्वरित निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा कवठेमहांकाळ तहसीलदार यांच्या विरोधात विभागीय आयुक्त पुणे यांच्या दालनात अर्धनग्न उपोषण करणार असल्याचा इशारा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने दिली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज.
नाही नाही, होऊ दे, एकदा तक्रार झाल्याशिवाय होणार नाही. मला मला पूर्ण जाणीव झाली. नाही नाही, होऊ दे.
कुठलं गाव तुमचं मामा? कुठलं गाव?
अहो तो दोन सकाळ काल म्हणजे आज या म्हणून आज सकाळी अकरा वाजल्यापासून आलो. दोन तासांनी या, दोन मिनिटांनी या, चार मिनिटांनी या. दुसऱ्याचे अर्ज आले की लागली नकला काढतात देते.
आणि मला मी उपाशीपोटी मिरजत नाही आलो, अकरा वाजल्यापासून मी इथं आहे.
काय हो आबा, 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 एक मिनिट थांबा.
बरं, मला सांगायचं चार दिवस येऊ नका.
तुम्ही काल दिलेला अर्ज आहे, झाले का तुम्हाला?
मला मला बाकी तुम्ही वर मी मी- तुम्ही महिन्याला सांगायचं, महिन्याला सांगायचं.
तुम्ही जास्त ओरडू नका, दोन मिनिट थांबा की. मी तुम्हाला त्यो तुम्हाला मी काय सांगतो, तुम्ही दोन मिनिट थांबा, तुमचं द्यायची व्यवस्था करतो म्हणतोय ना, कशाला ओरडा लागला एवढं?
तुम्ही काय टोलवाटोली करता? हा, ओरडायचं म्हणजे माणसाला शेवटी नाईलाज होतोय, नाईलाज होतोय.
झेरॉक्स. म्हणून हे एक दिवसात दोन दिवसात देतो म्हणून कमिटमेंट करायचं, ह्याच्यामुळे प्रॉब्लेम काढतात.
सहन सहनशीलता माणसाची सहनशीलता संपते.
तुम्हाला सांगा, पहिला सांगतो मी तुम्हाला, चार पाच दिवस अगोदर पुढे टाका म्हणून.
कामापर्यंत हा आठ, हे बघा, मी तुम्हाला दाखवतो अर्ज. मी आठ दिवसांनी सांगितलं, आठ दिवसांनी आलो.
साहेब, बरोबर आहे तुमचा, तुम्ही काय हे करू नका, तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो, दोन मिनिट थांबा. हे झाले.
नाही, तुम्ही आम्हाला सांगितलं असतं ना सकाळी, तुम्ही थांबू नका, जावा, आम्ही उपासपोटी थांबलो नसतो.
मान्य आहे, मान्य आहे साहेब, मान्य आहे. थोडा वेळ थांबा, तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो, देऊन घेऊन जावा. काय झालंय त्यांना? ताईला नाही ना, काल दिला एक मिनिट आबा, आबा, एक मिनिट, एक मिनिट करूया तुम्हाला.
बाकीचे काय होते तुम्ही थांबा. नाही, देऊ नका तुम्ही. कसं मिळवायचं मी बघतो. हा, जाऊ दे मग. या तक्रारीला परत तुम्ही जबाबदार आले एवढं करा. हा,
कुठलं ते काल अर्ज दिले काल?
तुम्ही तुम्ही इथल्या इथे सगळ्या जे करताय, आले की लागले अर्ज घेताय आणि करताय. तर अक्षयला मला सांगितलं ते तुमच्या तुमचं चुक तुमच्यापुरतं बोलायचं.
कुठलं?
हा, तुमच्यापुरतं दोन दिलेले आहेत नाही, मग काढून का झालं नाही?
ती दोन काढून ठेवले काका, साहेब नाही, साहेब नाही तो.
हा, आणि बाकीच्यांना कसं टाइम आहे हो?
अ, कुठे दिले?
बाकीच्यांना कसं टाइम आहे?
साहेब, टाइम ऐका, ऐका, ऐका आबा,
तुम्ही तक्रारी होऊ देऊ नका, मी तुम्हाला एवढंच सांगतो. जाऊ दे मग, देऊ नका तुम्ही. हा, मग अहो, सकाळपासून उपाशी माणूस आहे, सकाळपासून ऐंशी वर्षाचा माणूस उभा राहतो, तुम्ही तर
आबा, एवढं मोठ्यानं का ओरडा लागलाय? दोन मिनिट थांबा की, मी मी बोलतो अरे मी बोलतोय तुम्हाला, दोन मिनिट थांबा की, दोन मिनिट थांबा तर थांबा ना. मोठ्यानं ओरडून काय होणार आहे?
मोठ्या वर्ग म्हणजे हे आहे.
तो जरा कोण साहेब नाही साहेला नाही नाही, असू दे, थांबा.
नाही नाही.
हे ते- ते जरा थांबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.